नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर येण्याचं कारण म्हणजे की नातेपुते नगरपंचायत घनकचरा संकलन आणि त्या संदर्भात आता सुरू असणारी त्याची शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट. तर आपण नातेपुते नगरपंचायत झाल्यापासून ते दोन हजार पंचवीसपर्यंतची माहिती आपण मागितली होती की जो घनकचरा संकलित केलेला आहे त्या कचऱ्याचे वजन किती आहे, किती कचरा साठला होता, कुठं ठेवला होता, किंवा त्या संदर्भात जे काही माहिती आपण त्यांना मागितली होती माहिती अधिकारामध्ये, त्या संदर्भात काल म्हणजे आपण माहिती अधिकार दिला होता आणि प्रथम जे आपण जोडपत्र अ असतं ते आपण दिलं होतं, त्यावेळेस आपल्याला माहिती मिळाली नाही. नंतर मग आपण तीस दिवसानंतर जोडपत्र ब हे आपण जर आपण प्रथम अपील म्हणतो ते केलं आणि त्यानुसार प्रथम अपीली अधिकारी जे नातेपुते नगरपंचायतचे मान्य मुख्याधिकारी साहेब असतात त्यांनी काल आपली सुनावणी घेतली. आता ह्यामध्ये तुम्हाला थोडंसं ते पत्र दाखवतो, तुमच्या लक्षात येईल. आपण बघू शकता हे नातेपुते नगरपंचायत नातेपुते माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये. तर आपल्याला तेरा एक दोन हजार सव्वीस रोजी पत्र देण्यात आलं. त्यामध्ये अपील अपिलार्थी आणि प्रतिवादी जनमाहिती अधिकारी, त्यामध्ये आपल्याला पत्र देण्यात आलं आज आणि सुनावणी घेतली. बघा, प्रथम अपिली अपिलाची सुनावणी वार मंगळवार तेरा एक दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजता प्रथम अपिलीय अधिकारी यांच्यासमोर मुख्याधिकारी कार्यालय नातेपुते नगरपंचायत नातेपुते या ठिकाणी ठेवण्यात आले आहे. तरी आपण आपल्याकडील कागदपत्रासह म्हणजे त्या तारखेस आणि वेळेस उपस्थित राहावे. आणि वाक्य महत्त्वाचं आहे, सदर सुनाव सुनावणीस अनुपस्थित राहिल्यास आपल्या अनुपस्थितीस सुनावणी म्हणजे अनुपस्थितीत सुनावणी केली जाईल याची नोंद घ्यावी. जर मी नाही आलो, मी जर उपस्थित नाही राहिलो आणि अनु म्हणजे मी गैरहजर राहिलो तर डायरेक्ट सुनावणी घेतली जाणार माझ्या, असं त्यांनी तेरा एक दोन हजार सव्वीस रोजी तीन वाजता घेतलं होतं आणि मला पत्र दिलं की तारखेला बघा तेरा एक दोन हजार सव्वीसला पत्र दिलं, म्हणजे काल पत्र दिलं आणि लगेच काल सुनावणी घेतली. मला साधारणतः एक दीडच्या आसपास पत्र मिळालं ते, असं त्यांच्या सहीने दिलेलं आहे. प्रथम अपील अधिकारी तथा मुख्याधिकारी नगरपंचायत, अशा दोन अपील होत्या माझ्या. ही एक होती, ही साधारणतः सोळा बासष्ट ब्याऐंशी क्रमांकाची आहे आणि ही सोळा त्र्याऐंशी क्रमांकाची आहे. तेच तेच तर एकाच दिवशी.
ह्यातनं मला तुम्हाला काय सांगायचं आहे की तेरा तारखेला आपल्याला एक वाजता ते पत्र मिळालं आणि लगेच तीन वाजता सुनावणी होती. असू दे, आता काय शेवटी त्यावेळेस जर मला काय काम असतं तर मग अडचण निर्माण झाली असती, परंतु असू द्या, आपल्याला ते विषयाकडे जायचं नाही, तर माहिती आता आपल्याला मिळेल अशी आपण आशा धरू. आणि माननीय मुख्याधिकारी साहेब म्हणलेत संबंधित जनमाहिती अधिकाऱ्यांना आरोग्य विभागाचे की त्यांना माहिती देण्यात यावी. तर बघूया माहिती आपल्याला मिळते का नाही, ते आपल्याला मिळाल्यानंतर तुम्हाला सांगितलं जाईल. तर हे होतं घनकचऱ्यासंदर्भात जी आपण माहिती मागवली होती त्या संदर्भातली माहिती. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.